काय म्हणते ते सत्य झाकत नाही म्हणतात तशातला प्रकार आहे आज जो नुसतं ड्रग्ज तस्कर नाही ह्या ड्रग्सच्या गुन्ह्यामध्ये ह्या आरोपीला अटक झालेली आहे जेलमधनं हा जेल जामिनावर बाहेर आलेला आरोपी आहे आणि फार काही दिवस नाही आता अशातलंच प्रकरण आहे आणि ह्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ड्रग्सच्या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर ह्या आरोपीला अटक करायला किती दिवस गेले पोलिसांवर आम्ही वारंवार जे विचारत होतो अजूनसुद्धा आज तागा आहेत या ड्रग्ज प्रकरणातले अठरा आरोपी फरार आहेत अजूनही त्यांना अरेस्ट झालेले नाही आणि ह्याच्यात जामिनीवर जा सुटलेला जो प्रमुख आरोपी आहे त्या आरोपीला जर महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री भारतीय जनता पार्टीचे माजी प्रदेशाध्यक्ष पाठीवर शाबासकीची थाप देत असतील त्याच्या हातानं सत्कार स्वीकारत असतील तर कुठला पोलीस त्या ठिकाणी कारवाई करणार आहे आणि अशी जर भूमिका सत्ताधारी पक्षातल्या एका मंत्र्याची असेल माझं मंत्र्याचं म्हणण्यापेक्षा आक्षेप माझा तिथल्या स्थानिक सत्ताधारी आमदारावर आहे कारण त्याला हे सगळं माहीत आहे माहीत सुद्धा कसा कायदा आम्ही घेऊन चालतो आमचं कसं कोणीच काय करू शकत नाही हे दाखवायचा हा प्रयत्न होता आणि ज्या पद्धतीनं जे सगळं घडलं ते अतिशय दुर्दैवी आहे आम्ही देवेंद्रजी फडणवीस साहेबांना स्वतः वैयक्तिक मी भेटलो होतो आणि माझ्याबरोबर आमचे स्थानिक आमदार कैलास पाटील त्याचबरोबर प्रवीण स्वामी हे <coughs> दोघंही त्या ठिकाणी होते आम्ही गृहमंत्री महोदयांना विनंती केली होती की साहेब ह्याला राजकीय रंग न देता या ड्रग्सच्या प्रकरणात जे कोणी असतील ते ड्रग्जचं रॅकेट पूर्णत उद्ध्वस्त करा ते संपवा ह्याला कुणालाही स्पेअर करू नका पण अशा पद्धतीनं जर त्या ठिकाणी त्या ड्रग्ज प्रकरणातल्या आरोपीला जर त्याचं उदातीकरण केलं जात असेल ते आमच्या सोबत आहेत त्याला पाड शा, शा थाप दिली जात असेल तर नेमकं कुठल्या तोंडानं हे ड्रग्जचं रॅकेट उद्ध्वस्त होईल म्हणून मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना प्रश्न विचारला की ह्या कृतीमुळं ड्रग्जचं रॅकेट उद्ध्वस्त होईल का लोक उद्ध्वस्त होतील बरं दोन मुद्दे एक तर की गुंडकरी प्रवृत्तीचे लोकांचा म्हणजे की एकीकडे भाजप म्हणते की आम्हाला संपवायची आहे आणि स्टेजवर बघायला मिळत आहे आणि दुसरं म्हणजेच की ड्रग्जचं हे कनेक्शन जे आहे ते कुठवर आहे तुम्हाला एक साधं उदाहरण देतो जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी स्वतः कबूल केलंय की त्यांच्या कार्यकर्त्याला ह्या ड्रग्जच्या व्यसनापासून सोडवण्यासाठी त्यांनी रिहॅबिलिटेशन सेंटरला एक वर्षापूर्वी म्हणजे कधीपासून मागची लोकसभेची निवडणूक होण्याच्या पूर्वी एक वर्ष त्यांनी त्याला ते रिहॅबिलेशन सेंटरला नेलं आहे इथंच नाही फक्त तेरणाला ना नाही मुंबईमध्ये नवी मुंबईला तिथून गुजरातला नेलं आहे ह्याचा अर्थ यांना पूर्वी एक वर्ष माहीत होतं की आपला कार्यकर्ता ड्रग्जच्या आर्याने ड्रग्जच्या ह्या व्यसनात अडकलेला आहे त्या ड्रग्जच्या व्यवहारात अडकला आहे असं असताना सुद्धा लोकसभेची निवडणूक व्हायची हिनी वाट बघितली विधानसभेची निवडणूक हिनी व्हायची वाट बघितली तेवढं वर्षभर मग त्यांच्या कार्यकर्त्यामार्फत जे ड्रग्ज त्या ठिकाणी आणलं जात होतं आणि हे विष आमच्या तरुण पिढीला त्या ठिकाणी दिलं जात होतं हे त्यांना खपत होतं का हे प्रकरण ते स्वतः सांगतायत की आम्ही बाहेर काढलं मग माझा साधा प्रश्न आहे की आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत एक शब्द तरी हे बोललेत का हो राणा पाटील ह्या प्रकरणाबद्दल एक शब्द तरी बोललाय का विधानसभेत एक शब्दही बोललेला नाहीत मला वाटतं ह्याच्यावरूनच ह्यांची कृती त्या ठिकाणी संशयास्पद आहे आणि ह्यांचा वरधास्त होता ह्यांचा वर आशीर्वाद होता आणि त्या आशीर्वादावरच हे सगळं चालू होतं आणि त्याच्यावर कडी गुण्यात आरोपी अटक झाल्याच्या नंतर तो प्रमुख आरोपी आहे म्हणून नंतर सुद्धा त्याचा सत्कार त्यांच्या व्यासपीठावर त्या ठिकाणी होतो त्याला बसकीची थाप महसूल मंत्र्याकडनं दिली जाते महा भारतीय जनता पार्टीच्या माजी प्रदेशाध्यक्षाकडनं दिली जाते ह्याच्यापेक्षा जा दुसरं दुर्दैव असू शकत नाही पक्ष असेल राज्य असेल कायदा सुविस्था असेल बदनाम होत सगळ्या गोष्टी मला वाटतं ह्याचा ह्या ह्याचा है, विचार खरं तर त्या पदावर बसणाऱ्या माणसानं करणं अपेक्षित आहे की ह्या पद्धतीची लोकं जर आपण जवळ त्या ठिकाणी ठेवत असू आणि ह्या पद्धतीच्या लोकांना जर आपण प्रोत्साहन देत असू तर नेमकं सर्वसामान्य लोकांमध्ये आपण काय संदेश देतो आहे भले लोकशाही मार्गानं आपण काही काळ सत्तेत बसले असू पण सामान्य जनता आपल्या प्रत्येक कृतीवर अतिशय बारकाईनं लक्ष ठेवून असते आणि सामान्य जनता मला खात्री आहे की ह्या पद्धतीनं तरुण पिढीला विषाच्या आहारी म्हणजे ड्रग्जच्या आहारी घालवणाऱ्या नेतृत्वाला त्यांना सहकार्य करणाऱ्या पक्षाला जनता निश्चितपणे लोकशाही मार्गाने मोठमाती दिल्याशिवाय स्वस्त बसणार